पुण्याच्या भाग्यश्री फंडने महाराष्ट्र केसरीच्या अंतिम लढतीत कोल्हापूरच्या अमृता पुजारीला हरवलं, मानाच्या चांदीच्या गदेवर नाव कोरलं. यंदाच्या महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या अंतिम सामन्यात बाजी मारत पुण्याच्या भाग्यश्री फंड हिने मानाची चांदीची गदा पटकवली आहे. भाग्यश्री फंड आणि कोल्हापूरच्या अमृता पुजारी यांच्यात अंतिम लढत झाली. या लढतीमध्ये भाग्यश्रीने 2-4 अशा फरकाने बाजी मारली. महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा यंदा देवळीच्या रामदास तडस इंडोर स्टेडियममध्ये भरली होती. यंदा भाग्यश्री फंड हिने महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावला. तिला मानाची गदा आणि महिला महाराष्ट्र केसरी किताब प्रदान करण्यात आला. माजी खासदार व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष रामदास तडस यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर, अनिल बोंडे, आमदार प्रताप अडसड यांची उपस्थिती होती. भाग्यश्री फंड आणि अमृता पुजारी यांच्यातील अंतिम लढत चुरशीची झाली. दोन्ही मल्लांनी बांगडी, पट, ढांग, कलाजंग असे एकाहून एक असे डाव टाकले. मात्र भाग्यश्री फंड हिने 2-4 अशा फरकाने बाजी मारली. महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धेत वेदिका सारणे कोल्हापूर, ज्योतिका यादव जळगाव यांनी अनुक्रमे तिसरे आणि चौथे स्थान मिळवले. Bureau report, SBN Marathi, Pune.